आणि आणखीन एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते, उदयनराजेंसंदर्भातली मोठी बातमी. उदयनराजे आज तीन वाजता पवारांची शरद पवारांची भेट घेणार आहेत. बारामती हॉस्टेलमध्ये ही भेट घेणार असल्याचं समजतंय. त्यानंतर पुण्या पुण्यातून दोघेही कळंबोलीच्या सभेला जाणार असल्याची बातमी मिळते. सध्या बारामती हॉस्टेलमध्ये madha लोकसभा मतदारसंघाबाबत पदाधिकाऱ्यांची बैठक सुरू आहे. याच बैठकीनंतर उदयनराजेंची भेट होण्याची शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे आपल्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. योगेश, काय सांगाल, उदयनराजे तीन वाजण्याच्या सुमारास शरद पवारांची भेट घेत आहेत?
ऋषी, खरं तर ज्या पद्धतीने उदयनराजे आणि यापूर्वी खरं तर त्यांनी जाहीर केलेलं आहे की सातारा लोकसभामधून उदयनराजे हे स्वतः त्या ठिकाणावरून निवडणूक लढवणार आहेत. आज तीन वाजता ते बारामती हॉस्टेलला शरद पवारांची भेट घेणार आहेत. कारण शरद पवारांची या या ठिकाणी खरं तर बारामती हॉस्टेलला याआधीच madha लोकसभा मतदारसंघा संदर्भात आढावा बैठक खरं तर त्या तिथल्या राष्ट्रवादीच्या नेत्यांसोबत बैठक सुरू आहे आणि त्याच दरम्यान तीन वाजता उदयनराजे सुद्धा शरद पवारांची भेट घेणार आहेत आणि एकूणच या संपूर्ण सातारा असू दे किंवा इतर महत्वाच्या काही बाबींवरती शरद पवारांसोबत चर्चा करणार असल्याची माहिती सुद्धा आता सूत्रांकडून समजते. त्यासोबतच कळंबोली या ठिकाणी जी राष्ट्रवादीची सभा आहे त्या सभेला सुद्धा शरद पवार आणि उदयनराजे हे सोबत जाणार असल्याचं सुद्धा खरं तर या राजकीय वर्तुळातून आपल्याला माहिती समोर येत आहे.
नक्कीच
त्यामुळे तीन वाजताच्या नेमक्या बैठकीत किंवा चर्चेमध्ये काय समोर येते ते बघणं निश्चित उत्सुकतेचं ठरेल.
नक्कीच या सगळ्या गोष्टींवर नजर ठेवणं अत्यंत महत्त्वाचं बनलंय. धन्यवाद योगेश या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.